थोडा मेकअप करायला पाहिजे होता का? गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आज मी यांच्यासाठी नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी मसूर डाळीचे डोसे बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत, कसं बनवायचं काय, हे मी शॉर्टकट तुम्हाला या व्लॉगमधून सांगते. तर जास्त काय अवघड नाही आहे, जास्त काही इन्ग्रेडियंटसुद्धा लागणार नाही आहे, जे आपल्या घरामध्ये आहे त्याच्यातच आपण हा हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. आणि रोज वेगळं काहीतरी असतंच, तर म्हटलं चला हे पण तुमच्यासोबत शेअर करूया की काय बनवते, कसं बनवते, काय काय होतं आहे. आणि ब्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही बघितले ते पण काय नेमके घडलं आहे, काय होतं, काय बोलतात हे, कशावरून बोलतात, हे पण तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी नक्कीच बघायला भेटेल. तर तुम्हाला ब्लॉग यासाठी कंटिन्यू करावं लागेल. आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला काय चांगलं वाटतंय, आणखी काय सुधारणा केली पाहिजे किंवा कशा प्रकारचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील, हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण घेतोय डोशाचे जे आप सॉरी <laughs> मसूरच्या डाळीचे जे डोसे बनवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसूर डाळ, जी मी वीस मिनटं भिजत घातली होती. अगोदरच मी लवकर उठून तिला भिजत ठेवली होती, कारण तिला वीस मिनटं तरी आपल्याला भिजवावी लागते, त्याच्यामुळे तिला भिजून घेतली छान. त्याच्यानंतर त्याला एक दोन पाण्याने परत धुवून घेतली मी स्वच्छ. आणि त्यासाठी तुम्हाला दाखवते, ही डाळ जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे छोटा अर्धा टोमॅटो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कोथिंबीर, थोडंसं अद्रक असेल तर अद्रक पण घालू शकता चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार. आणि लसूण, हेच एवढंच लागणार आहे, बाकी काही नाही. आणि हो, रवा पण लागणार आहे अर्धी वाटी. जेवढी तुम्ही डाळ घेतली त्याच्या निम्म आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर मी थोडंच अद्रक टाकते आणि लसूण पण, लसणाची टेस्ट आणि अद्रकची टेस्ट त्याच्यामध्ये खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कोणाला तिखट लागतं, कोणाला जास्त कमी, त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. सो मी आता ह्याच्यामध्ये तिखट पण घातले आणि रवा, हे सर्व मिक्स करायचे आणि आपल्याला छान त्याला हे करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. डोशाचं जसं पीठ असतं त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि हां, मीठ पण त्याच्यामध्ये टाकायचं, ते मी पण विसरले होते व्हिडिओच्या नादामध्ये, तर मीठ पण तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि पाणी टाकून ज्याप्रमाणे डोशाचं पीठ आपण बनवतो, तुम्हाला कसं लागतं घट्ट पातळ त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. मी तर आता बनवते, पण माझ्याकडून थोडंच घट्ट झालं होतं म्हणून मी नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि मग पुन्हा ते एकत्र करून घेऊन त्याचे डोसे बनवलेत. आणखी काय वेगळं केलं पाहिजे आणि सोपी अशी काही रेसिपी तुमच्याकडे असेल, त्या व्हिडिओची लिंक वगैरे असेल तर जे कोणी असं छान छान पदार्थ बनवत असतील घरच्यांसाठी तर त्यांनी ती लिंक माझ्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका किंवा मला असं सुचवा की हे पण बनवता येईल, ते बनवता येईल. इन्स्टंट हवं आहे आपल्याला, लवकर झालं पाहिजे असं पाहिजे, खूप घुळघुळ नको आहे, जास्त त्याला इन्ग्रेडियंट्सची पण गरज नाही पडली पाहिजे. अशा हेतूने मला सांगा तुम्ही कमेंट करून. तर मी अशा पद्धतीने आता हे मसूरच्या डाळीचे डोसे बनवते आहे, कारण मसूरची डाळीची भाजी घरात आवडत नाही, मला आवडते पण यांना आवडत नाही, त्याच्यामुळे मग कसं तरी त्याला कसं तरी ती आणलेली संपवायची म्हणून मग मी ती अशा पद्धतीने संपवते. आणि मग असे डोसे वगैरे केले तर त्यांना नाही समजून येत की काय कशाचे बनवलेत, खायचं म्हणून खातात आपलं की बनवले काहीतरी बाबा चला खा. आणि मी हे फर्स्ट टाईम बनवलं ॲक्च्युली, त्याच्यामुळे मला आनंद होत होता की अरे वा छान झालेत म्हणून, कारण चुकतं काय आणि वेळ पण कमी असतो ना. आता दुसरं काय बनवा, जर चुकलं तर दुसरं परत बनवायचं म्हटल्यावर परत नवीन सुरुवात करायची, त्याच्यामुळे भीती पण होती आता हे आवरून खाली येतील, यांची जायची वेळ होते आणि जर चुकलं तर कसं, म्हणून <laughs> मला इथे खूप आनंद होत होता की बापरे चला सक्सेस झालं, खराब वगैरे झालं नाही, म्हणजे तुटलं नाही काही नाही कुठं, म्हणून मला खूप मी हॅपी होते की चला चांगलं झालं आहे चांगलं झालं आहे. तर अशा पद्धतीने आपला डोसा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी त्यांना देऊन येते पहिले आणि मग परत एकदा बनवते. आणि मग चहा तर हे घेतच नाही, त्यांना दूधच हवं असतं. मग ते गेल्यानंतर मग मी माझा चहा वगैरे घेते निवांत. तर मला मी जरा आतून खुश पण झाले होते की चला बाबा व्यवस्थित झाले, तुटलं वगैरे कुठं काहीच नाही, म्हणून जरा हॅपी पण होते. रोज येताना हे गाडीसोबत चिखल पण पार्सल घेऊन येत असतात आणि मला हे रोजचं काम झालं आहे आणि मी इतकी वैतागली ना ॲक्च्युली. कारण माहिती आहे का, पाऊस असो किंवा नसो, आमच्या कॉलनीमध्ये ना एंटर केल्यानंतर खूप सारं पाणी जमा होतं कपड्यांचं वगैरे, लोकं जे धुतात ना बाहेरच्या साईडनी, तर त्याचं पाणी इथं रोड नाही झालेला, त्याच्यामुळे त्याचं पाणी सगळं रोडवर येतं आणि तिथं चिखल होतो. एंट्री करायच्या वेळेसच ते चिखल होतो आणि हा चिखल मला रोज काढावा लागतो. आता हे गेले, त्यांना वाटं लावलं, आता मी पण छानपैकी नाश्ता करते.
Tell me that you want it. I've been waiting on it. You a real ass nigga.
मस्त, इतकी सुंदर टेस्ट झाली आहे. खरंच तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. खूप हेल्दी ब्रेकफास्ट आहे. कसं होतं ना, आपण मसूरच्या डाळीचं जास्त काही भाजी वगैरे बनवत नाही, लहान मुलं असतील त्यांना पण आवडत नाही किंवा घरातले मोठे असतात त्यांनाही कदाचित आवडत नसेल मसूर डाळ. तर तुम्ही मसूर डाळीचे डोसे एकदा नक्की ट्राय करा, जसे मी दाखवलेत व्हिडिओमध्ये. खरंच खूप सोपे, इझी आणि इन्स्टंट होणारे आहेत. त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला काही जास्त इन्ग्रेडियंट वापरायची गरज याच्यामध्ये पडत नाही. खूप इझी आहे आणि खरंच खूप टेस्टी पण आहे. आणि याच्यामध्ये सर्व असल्यामुळे तुम्हाला चटणी वगैरे पण बनवायची गरज नाही. खूपच वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, पण मला नाही वाटत त्याला चटणीची सुद्धा गरज आहे. तर खरंच खूप छान टेस्टी झाली. आणि आता माझं सगळं काही आवरलं आहे, ऑफिसला जाण्याची तयारी चालू आहे, ऑफिसला निघायचं आहे. बऱ्यापैकी सगळंच आवरलं आहे माझं आता, कारण शेवट असतो अंघोळ आणि बाकीचं माझं स्वतःचं आवरणं आणि मग ऑफिसला जाणं. तर अशा प्रकारे मी हे आवरले आणि केस पण माझे खूप जास्त खराब झाले, डॅमेज झालेत. काय केलं पाहिजे मला, कोणाला जर काही माहिती असेल केसांच्या बाबतीत तर मला नक्की कमेंट करा. खूप डॅमेज झालेत माझे हेअर्स. माझं सगळं काही आवरून मी ऑफिसला गेले, ऑफिसचे कामं वगैरे झाले आणि संध्याकाळी ऑफिसमधून घरी येताना खूप पाऊस झालेला होता. म्हणजे येतानाच मला पाऊस लागला, भिजतच आले होते मी पण. आल्यानंतर मग छानपैकी चहा ठेवला, स्वयंपाक झाला, मी जेवण पण केले आणि ह्यांनी मला व्हिडिओ काढायला मनाई केली आहे, माझा व्हिडिओ घेऊ नको म्हणून. तर तरी पण मी थोडासा व्हिडिओ घेतच होते आणि व्हिडिओ घेतानाच त्यांनी माझा मोबाईल ओढून घेतला आणि तेच व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होतं की यांनी कसा मोबाईल ओढून घेतला.
सुरुवातीला तुम्ही जे बघितले नेमकी काय झालं, तर ॲक्च्युली झालंय असं की आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर ते म्हणले तुला पाणीपुरी खायला घेऊन जातो, तिथपर्यंत ठीक आहे. पण त्यांनी मला सांगितलं होतं की माझा अवतार व्यवस्थित नसतो, मी बाहेरून येतो, पुण्यावरून अपडाऊन करतात ते, बाहेरून येतो, दमलेला असतो वगैरे किंवा काय. आणि तसंही ते लवकर आले होते, आमचं जेवण वगैरे झालं होतं म्हणून फक्त शर्ट वगैरे घालून निघालो होतो. तर त्यांचं म्हणणं की तू आहे त्या अवतारामध्ये व्लॉग घेते, मला लगेच कॅप्चर करते आणि तेच टाकून देते, तर तुला बनवायचं तर तू बनव, पण मला तसं काय घेऊ नको. हां, आवरलेलं वगैरे चांगलं असेल तर मग ठीक आहे, मग घे, पण असं नको घेत जाऊ. म्हणून ते मला म्हणत होते ते व्लॉग घेऊ नको, व्हिडिओ वगैरे काढू नको, म्हणून त्यांनी माझा मोबाईल हिसकून घेतला होता. न, तर तेच मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण तुम्हाला दाखवलंय. आणि मग बाहेर गेलो, पाणीपुरी वगैरे खाल्ली, तिथलचा मी व्हिडिओ काय घेतला नाही, कारण म्हटलं नको आता ह्यांनी असं सांगितलंय तर परत ते रग्गेलपणा होईल की बघा सांगितलंय तरी पण घेतीच आहे बाबा ही, म्हणून मी ते काय कॅप्चर केलं नाही. आणि कसा वाटला मग आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या. Bye, take care.